आजकाल एक्झाम मध्ये टॉप करणे हे प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वप्न आहे, पण काही विद्यार्थी एक्झाम मध्ये टॉप करू शकत नाहीत कारण ते चुकीच्या पद्धतीने अभ्यास करत असतात. काही स्टुडंटना तर फक्त रट्टा मारण्याची सवय असते आणि मग त्यांना वाटतं की मी तर खूप अभ्यास केलेला आहे, पण ज्यावेळी एक्झाम जवळ येते त्यावेळी त्यांना खूप टेन्शन येते आणि त्यांनी केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नसतो, कारण त्यांनी फक्त रट्टा मारलेला असतो. म्हणूनच आज मी अभ्यास कसा करावा आणि त्यामध्ये कोणत्या टिप्स यूज कराव्यात हे तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला देखील एक्झाम मध्ये टॉप करता येईल. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1, तुमची स्टडी टायमिंग ठरवा. काही स्टुडंटना सकाळी लवकर उठून अभ्यास करण्याची सवय असते, तर काही स्टुडंटना संध्याकाळी अभ्यास करण्याची सवय असते. सकाळी लवकर उठून अभ्यास करणे हे कधीही चांगले, कारण सकाळच्या वातावरणामध्ये शांतता असते, त्यामुळे अभ्यास करताना तुमची एकाग्रता वाढण्यास मदत होते. सकाळच्या वातावरणामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्हिटी असते, त्यामुळे तुम्हाला अभ्यास करताना पॉझिटिव्ह फील होईल आणि पूर्ण एकाग्रतेने तुम्ही अभ्यास करू शकाल. हे जरी खरे असले तरी काही स्टुडंटना सकाळी लवकर उठण्याची सवय नसते आणि मग सकाळी लवकर उठले की त्यांना झोप येऊ लागते आणि मग जो ते अभ्यास करत आहेत तो देखील त्यांच्या व्यवस्थित लक्षात राहत नाही. म्हणून ज्या वेळेला तुम्ही मन लावून अभ्यास करू शकता असे तुम्हाला वाटते त्यावेळी तुम्ही अभ्यास करा, म्हणजे तो तुमच्या चांगला लक्षात राहील. नंबर 2, अभ्यास करताना ज्या गोष्टी डिस्टर्ब करतात त्यांना बाजूला ठेवा. जेव्हा तुम्ही अभ्यास करत असता त्यावेळी तुम्हाला काही गोष्टी डिस्टर्ब करत असतील तर तुम्ही पूर्णपणे कॉन्सन्ट्रेशनने अभ्यास करू शकत नाही, म्हणून त्या बाजूलाच ठेवा. जसं की काही स्टुडंटना मोबाईल जवळ घेऊन अभ्यास करण्याची सवय असते आणि मग मोबाईलमधील मेसेजेसच्या नोटिफिकेशन्समुळे किंवा कॉलमुळे ते व्यवस्थित अभ्यास करू शकत नाहीत. म्हणून पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने अभ्यास करण्यासाठी मोबाईल दूरच ठेवा. दुसरी एक गोष्ट म्हणजे अभ्यास करताना तुम्ही तुमच्या स्टडी रूममध्ये जाऊन अभ्यास करा. जर का तुम्ही जेथे जास्त लोक आहेत तेथे अभ्यास कराल तर लोकांच्या बोलण्यामुळे तुम्ही अभ्यासामध्ये व्यवस्थित कॉन्सन्ट्रेशन करू शकणार नाही. अशा प्रकारे तुम्ही डिस्टर्बन्स दूर करून कॉन्सन्ट्रेशनने अभ्यास करण्यासाठी ज्या गोष्टी तुम्हाला डिस्टर्ब करतात त्या दूरच ठेवा. नंबर 3, अभ्यासाचे टाइमटेबल तयार करा. कुठलीही गोष्ट पूर्णपणे प्लॅनिंग करून केली तर त्याच्यामध्ये सक्सेस येतेच, तसंच अभ्यासाचं देखील आहे. म्हणून अभ्यासाचं टाइमटेबल तयार करा. अभ्यासाचं टाइमटेबल तयार करताना तुम्ही कोणत्या टाइममध्ये कोणत्या विषयाचा अभ्यास करायचा आहे हे ठरवा.
जर तुम्हाला 7 विषयांचा अभ्यास करायचा असेल तर प्रत्येक दिवशी एका विषयामधील कोणत्या टॉपिकचा अभ्यास करायचा आहे हे ठरवा. म्हणजे दररोज वेगवेगळ्या विषयांचा आणि त्यामधील टॉपिकचा अभ्यास केल्याने तुम्हाला अभ्यासाचा कंटाळा देखील येणार नाही आणि नियोजनबद्ध रीतीने तुम्ही अभ्यास केल्यामुळे तुमचे टॉपिक्स लवकर स्टडी करून कंप्लीट होतील. अभ्यासाचे टाइमटेबल तयार केल्यामुळे तुम्हाला अभ्यास करायला बसल्यानंतर कोणत्या विषयाचा अभ्यास करायचा आहे हा विचार करण्यात वेळ वाया जाणार नाही, कारण ऑलरेडी तुम्ही सर्व काही अभ्यासाच्या टाइमटेबलमध्ये ठरवलेले असता, त्यामुळे विचार करण्यात वेळ वाया जाणार नाही आणि तुम्ही ठरवलेला अभ्यास देखील लवकर होईल. नंबर 4, तुमची स्टडी रूम स्वच्छ ठेवा. अभ्यास करण्याचा आणि स्टडी रूम स्वच्छ ठेवण्याचा तसा खूप जवळचा संबंध आहे. जेव्हा तुम्ही तुमची स्टडी रूम स्वच्छ ठेवता त्यावेळी खूप कॉन्सन्ट्रेशनने तुम्ही स्टडी करू शकता आणि त्या ठिकाणी तुमचे मन देखील लागेल. स्वच्छ वातावरणामध्ये पॉझिटिव्हिटी क्रिएट होत असते, त्यामुळे तुमचा अभ्यास देखील चांगला होईल. त्यामुळे नेहमी तुमची स्टडी रूम स्वच्छ ठेवा. नंबर 5, अभ्यास करताना इम्पॉर्टंट पॉईंट्सना हायलाईट करा. अभ्यास करताना जर तुम्ही इम्पॉर्टंट पॉईंट्सना हायलाईट केलात तर तुम्हाला इम्पॉर्टंट टॉपिक कोणते आहेत ते लगेच लक्षात येईल आणि इम्पॉर्टंट पॉईंट्सना तुम्ही हायलाईट केल्याने ते तुमच्या डोळ्याखालून सतत जातील आणि त्यामुळे टॉपिकमध्ये नेमके महत्त्वाचे पॉईंट्स काय आहेत ते तुम्हाला कळतील आणि एक्झामच्या टाईममध्ये तुमचा टाईम देखील वाचेल. इम्पॉर्टंट पॉईंट्स कळाल्यामुळे तो टॉपिक देखील तुम्हाला क्लिअर होईल. त्यामुळे नेहमी इम्पॉर्टंट पॉईंट्सना हायलाईट करा. नंबर 6, अभ्यास करताना नोट्स लिहून काढा. जेव्हा तुम्ही नोट्स लिहून काढाल त्यावेळी तो अभ्यास तुमच्या चांगला लक्षात राहील. नोट्स काढल्यामुळे आपल्याला इम्पॉर्टंट पॉईंट्स कोणते आहेत ते कळतात. तसेच नोट्समध्ये आपण इम्पॉर्टंट पॉईंट्स काढतो त्यामुळे तो टॉपिक आपल्याला व्यवस्थित क्लिअर होण्यास मदत होते आणि जे पॉईंट्स तुम्हाला कळाले नाहीत ते देखील नोट्समध्ये लिहून ठेवा, म्हणजे नेक्स्ट टाइम तुम्हाला ते क्लिअर करण्यासाठी मदत होईल. नंबर 7, ग्रुप स्टडी करा. अभ्यास करताना ग्रुप स्टडी महत्त्वाची असते, कारण ग्रुपमध्ये वेगवेगळे पॉईंट्स आपण डिस्कस करू शकतो आणि एखाद्या आपल्या फ्रेंडला जर एखादा पॉईंट चांगला समजला असेल तर तो आपल्याला एक्सप्लेन करू शकतो आणि त्यामुळे तो पॉईंट आणि तो सब्जेक्टचा स्टडी आपला चांगला होतो. आणि आपल्याला देखील एखादा पॉईंट व्यवस्थित समजलेला असेल तर तो आपण आपल्या फ्रेंड्सना समजावून सांगू शकतो, त्यामुळे त्यांना देखील तो टॉपिक क्लिअर होतो आणि आपली देखील रिव्हिजन होते. म्हणून अभ्यास करताना ग्रुप स्टडी करणे देखील इम्पॉर्टंट असते.
नंबर 8, अभ्यास करताना एक्सपर्टची मदत घ्या. अभ्यास करताना जर तुम्ही एक्सपर्टची मदत घेतली तर नक्कीच तुमचा अभ्यास चांगला होईल. एक्झाममध्ये तुम्हाला चांगले मार्क्स घेता येतील. कारण अभ्यास करताना नुसता रट्टा मारला तर एक्झाममध्ये काहीच लक्षात येत नाही. म्हणून नोट्स काढताना तुम्ही जे पॉईंट्स तुम्हाला कळालेले नाहीत ते लिहून काढा. जे त्या टॉपिकमध्ये एक्सपर्ट आहेत त्यांच्याकडून तो टॉपिक समजावून घ्या, म्हणजे तुम्हाला तो चांगला लक्षात राहील आणि एक्झाममध्ये तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही. नंबर 9, अभ्यास करताना ब्रेक घ्या. तुम्ही एकसारखा अभ्यास करत राहाल ना तर तुम्ही थकून जाल, म्हणून अभ्यास करताना ब्रेक देखील घेत चला आणि त्यानंतर त्यावेळी तुम्ही कंटिन्यू 25 मिनिटे अभ्यास करा. त्यानंतर 5 मिनिटांचा ब्रेक घ्या, कारण ब्रेक घेतल्यामुळे आपल्या ब्रेनला विश्रांती मिळते आणि मग पुन्हा पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने तुम्ही अभ्यास करू शकाल. जर का तुम्ही ब्रेक घेतला नाही तर तुम्हाला आपण जास्त वेळ अभ्यास केला असे वाटेल, पण तुमच्या अभ्यासामध्ये क्वालिटी राहणार नाही, कारण तुम्ही वाचलेल्या सर्वच गोष्टी नंतर तुमच्या लक्षात राहणार नाहीत, कारण तिथे पूर्णपणे कॉन्सन्ट्रेशन मेंटेन होत नाही. म्हणून अभ्यास करताना नेहमी ब्रेक घेत चला. मित्रांनो, तुम्ही या टिप्स फॉलो केलात तर नक्कीच एक्झाममध्ये टॉप करू शकाल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये हा शेअर करा, जेणेकरून स्टडी करण्यासाठी त्यांना देखील हा व्हिडिओ इम्पॉर्टंट वाटेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. अशा नवनवीन विषयांसोबत आपण भेटतच राहू.